हाय, हॅलो, नमस्कार. मी श्रद्धा तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे जे काही नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम भेटेल. आणि चॅनल चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तर मी दिवसाची सुरुवात देवपूजेने करते. तर पहिल्यांदा मी सर्वप्रथम उंबरठ्याची पूजा करते. तर उंबरठ्यावरती उंबरठा स्वच्छ धुवून घेऊन झाल्यावरती त्याच्यावरती हळदीचं लेपन करायचं. हे हळदीचं लेपन मी मंगळवार, शुक्रवार आणि गुरु गुरुवार, पौर्णिमा, अमावस्या या दिवशी करते. आणि ज्या दिवशी सण वगैरे कोणता असेल तर त्या दिवशी मी हळदीचं लेपन करते उंबरठ्यावरती. हळदीचं लेपन का करायचं, तर जर का आपल्या आपल्या घरात बाहेरून जी काही नकारात्मक शक्ती आहे ती घरात प्रवेश करत नाही किंवा कोणाची वाईट नजर दृष्ट लागत नाही आपल्या घरावर, म्हणून आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आणि हळदीचं लेपन करून झाल्यावरती मी रांगोळी वगैरे काढून दिवे वगैरे लावते. उंबरठ्याच्या बाहेर दोन धूप दीप दाखवून उंबरठ्याची पूजा करते. तर हे असं माझं रोजचं रुटीन असतं उंबरठ्याचं. तर त्याचप्रमाणे मी दरवाजासुद्धा स्वच्छ पुसून घेऊन ओम स्वास्तिक शुभ लाभ काढून घेते. आणि तर आता देवपूजेला सुरुवात करते. मी देव वगैरे सगळे धुवून घेऊन झालेले आहेत माझे घासून. आणि देवपूजा मी आता ठेवते मांडून, त्यात तिथे पुसून वगैरे घेतल्यात देव सगळे. तर मी आता मांडते, तुम्हाला डायरेक्ट दाखवलेलं आहे ते मी देव मांडते ते. तर देवा देवाची मांडण्याची पद्धतसुद्धा मी आपल्या शास्त्रानुसार मांडलेले आहे की देव कुठे कसे क पै ठेवायचे, कोणते देव पहिल्या पायरीवर, दुसऱ्या पायरीवर, तिसऱ्या पायरीवर ठेवायचे, त्याप्रमाणे मी देव मांडलेले आहेत. आपल्या आता हे तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने व्हिडिओ काढल्यामुळे तुम्हाला दिवा माझा लेफ्ट साईडला दिसत आहे. तर तो हा तेलाचा दो दिवा कधीही आपल्या उजव्या साईडलाच पाहिजे, तर तो उजव्या साईडलाच आहे. फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला तो उलटा दिसत आहे. तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच की कसे देव वगैरे मांडलेले आहेत. तर तुम्ही आता बघू शकता अशा प्रकारे मी माझी देवपूजा असते रोजची.
तर तुम्हाला देवपूजा माझी आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मा माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला परत पाहायला मिळतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.